गर्व आणि घमंड जे काय आहे आणि अहंकार जो आहे, अहंकार माणसाला संपून टाकतो. ला अहंकाराने रावणाची लंकाही जळाली. तर
अहंकार देखील जाळून टाकलेला होता, तसा आपल्याला या रावणाचा अहंकार जाळून टाकायचा आहे. त्यावरून कुठेतरी उलटसुलट चर्चा होत आहेत की आपण भाजपवर ही टीका केली, नक्की काय ही टीका होते आणि काय स्पष्टीकरण?
अरे रावण कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे, अहंकार कुणाला आहे हे सगळ्यांना माहीत आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला कुणाला हजम होत नाही, कुणाला पटत नाही. जी मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत असतात आणि घरात बसून लोकांची दुःख सोडवता येत नाही, लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही आणि म्हणून उंटावरून शेळ्या हाकणारे कोण आहेत? हे जे मी मुख्यमंत्री झाल्यापासून ज्यांच्या पोटात पोटदुखी आहे ते उबाठाचे आणि त्यांचे सगळे सह सहकारी यांना एक सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत नाही, अजून त्यांना ती मळमळ पोटदुखी सुरू आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, कालच म्हणालो नाही, मी यापूर्वी देखील म्हणालो आहे, गर्व आणि घमंड जे काय आहे आणि अहंकार जो आहे, अहंकार माणसाला संपून टाकतो. ला अहंकाराने रावणाची लंकाही जळाली. तरीसुद्धा मी सांगत असतो की माझ्यावर जे आरोप करतायत, माझ्यावर जे टीका करतायत, मला पाण्यात पाहतायत, त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता तर मुख्यमंत्री झाला हे त्यांना बिलकुल हजम झालेलं नाही. त्यामुळे त्यांना नेहमी एकनाथ शिंदे पाण्यात दिसतो. काय त्याला म्हणतात, धनाजी धनाजी संताजी, मोगलांना गो गो आपल्या घोड्या पा पाणी पिताना देखील त्यांना घोड्यांना सुद्धा दिसायचे.
संताजी धनाजी.
तसं यांचं बसता उठता झोपता एकच एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही, त्यांना भूक लागत नाही आणि त्यांचा दिवस पूर्ण होत नाही. त्यामुळे उबाठा आणि त्यांचे जे कोणी सहकारी आहेत यांना मी एवढंच सांगू इच्छितो, एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री या राज्यातल्या जनतेने केलं आणि जनतेसाठी मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष जे काम केलं मी, त्याचं मला समाधान आहे.